सत्ता किती महत्त्वाची असली, जबरदस्त असली आणि ती सत्ता जर धोक्यामध्ये गेली आणि पाय जमिनीवर राहिले नाही तर या देशातला सामान्य माणूस योग्य दिवशी योग्य निकाल घेतो आणि तो निकाल यावेळी लोकांनी घेतला. जे की चालत होतं मोदी की गॅरंटी, आता ती गॅरंटी चालत नाही. आणखी अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्या लोकांनी निकाल घेतला की 10 वर्ष आम्ही बघितलं, पण तुमची गॅरंटी जर सगळ्यांच्या हिताची नसेल तर ही गॅरंटी काही मान्य होणार नाही. आणि तो निकाल लोकांनी घेतला आणि स्वच्छ बहुमत दिलं नाही, ही स्थिती आज देशामध्ये आलेली आहे. आणि त्यामुळे आमचा प्रयत्न हा आहे की देशातले, राज्यातले विरोधी पक्षाचे लोक एकत्र करणं, विरोधासाठी विरोध नाही, राज्याच्या जनतेच्या हिताची जपणूक करणं जर राज्यकर्त्यांच्याकडनं होत नसेल तर गप्प बसायचं नाही. लोकशाहीच्या चौकशीत बसून आपली मतं मांडायची आणि हे करण्याच्यासाठी जबरदस्त विरोधी पक्ष आज हवा आहे आणि तो उभा करण्याच्या संबंधीची कामगिरी आम्ही सगळे मिळून करू, हा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो. गेल्या 10-15 दिवसामध्ये मी असेल, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील किंवा महाराष्ट्राचे काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की एका विचारानं राहायचं, लोकांच्या सुखदुःखाच्या संबंधी जागरूक राहायचं आणि त्यांचं दुःख कसं कमी करता येईल त्यासाठी लोकांनी आपल्याला संधी दिली, त्या संधीचा पुरेपूर उपयोग करायचा आणि या पद्धतीने आमची पावलं ही चालणार आहे. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांची साथ नेहमीच असते, याही वेळी राहील. आणि तुमच्या समोरचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी आपले आमदार आणि बाकीचे सगळे सहकारी यांना बरोबर घेऊन आमच्याकडून पावलं टाकली जातील आणि निर्णय घेऊन तुम्हाला एक प्रकारचा आधार दिला जाईल, हेच या ठिकाणी मी सांगतो. आणि भर सकाळी अतिशय थोड्या सूचनेमध्ये तुम्ही या ठिकाणी एकत्रित आलात, आम्हा लोकांची भूमिका ऐकून घेतली, तुमची मतं आम्हाला सांगितली, आधीच्या वक्त्यांनी प्रश्न सांगितले, त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.